ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाडची केळी इराणला निर्यात, एकरी चार लाखाचा नफा, जोंधळे कुटुंबीय प्रगतशील शेतकरी म्हणून नावारूपाला. हेरवाड येथील दत्तात्रय अप्पासो जोंधळे हेरवाड पंचक्रोशीत विविध पिके कमी खर्चात जादा उत्पादन घेणारे प्रगतशील शेतकरी म्हणून नावारूपाला आलेले आहेत.
हेरवाड येथे जोंधळे कुटुंबीय हे एकत्र कुटुंब पद्धतीनं राहत असून या कुटुंबांमध्ये चौदा सदस्य आहेत. कुटुंबातील तरुण पिढी उच्च विद्याविभूषित व क्रीडा क्षेत्रामध्ये यश संपादन केलं असून जोंधळे कुटुंब धार्मिक वृत्तीचे आहे. वामनराव पै यांना गुरु मानून तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार याप्रमाणे हेरवाड येथील एक आदर्श कुटुंबाबरोबरच प्रगतशील कुटुंब आहे. जोंधळे कुटुंबियांची पंधरा एकर शेती हेरवाड येथे असून सध्या दोन एकर क्षेत्रावर केळी पिकाची लागवड केलेली आहे.
जमीन तयार करताना आम्ही उभी आडवी नांगरट केली आणि रोटर वगैरे मारून चांगल्या पद्धतीने जमीन भुसभुशीत करून घेतलं. एकरी सर्व चार पाच ट्रॉली पाच ट्रॉली शेणखत वापरलं. त्यानंतर एक मग आम्ही काय केलं, जी नाईन या व्हरायटीची आम्हाला अचानक रोपं मिळालं नसल्यामुळे आम्ही सीमा बायोटेक तळसंदीची रोपं वापरलं आणि सहा बाय पाच ह्या अंतरावर एकरी चौदाशे पन्नास रोपं बसवलं. आता आम्ही दोन एकर बागेमध्ये लागण केलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन. सुरुवातीचा काळ उन्हाळ्यामध्ये थोडं त्रासदायक झाला, परंतु त्याच्यावर सगळ्यावर आम्ही मात करून त्याला चांगल्या पद्धतीने ड्रेंचिंग केलं, रासायनिक खताचा डोस चांगला दिला, गांडूळ खताचा वापर चांगला केला आणि सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर करून सहा बाय पाच ह्या अंतरावर आम्ही केळीची लागण केली आणि चांगल्या पद्धतीनं लागण करून त्याची <clears throat> अंतर पण चांगलं ठेवलं, सहा बाय पाचच ठेवलं. त्यामुळे चौदाशे पन्नास रोपं बसली आणि आळवणी वगैरे केलं, औषध फवारणी वेळोवेळी केलं. आणि एक आम्ही गेली पंधरा ते वीस वर्षे ह्या केळी पिकात असल्यामुळे आम्हाला चांगलं ते पीक अगदी हातात बसलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे विशेष म्हणजे नवव्या मन नवव्या महिन्यानंतर सर आठ ते नऊ महिन्यात जी घडं घडं टाकायला चालू झालं आणि याच्यामध्ये वर्षाच्या आत एकरी पस्तीस टनापर्यंत निघेल असं माझी अपेक्षा होती आहे आता. आणि आता सध्या दोन एकरात पस्तीस टन माल गेला आहे आणि चांगल्या क्वालिटीमुळं त्याला आपण रोगराई मेंटेन केलं आहे, बऱ्याचशा गोष्टी त्याच्या मेंटेन केलं आहे, त्यामुळं आमचा माल इतका चांगला तयार झाला की एक्सपोर्टवाली येऊन आमची बाग पसंत केली आणि आखाती देशामध्ये आमचा माल दहा टनाचा एक हे ट्रक इथून पाठवलं. आणि कसं झालं की त्याला आम्हाला बावीस पाचशे म्हणजे साडेबावीस हजार रुपये प्रति टन असा दर मिळाला. त्यामुळे पहिल्या तोड्यामध्ये आमचं भरपूर पैसे झालं. आणि अजून आत्ता सध्यामध्ये पस चाळीस टन दोन एकरातून निघाला आहे, परंतु अजून चाळीस टन माल शिल्लक आहे.
जोंधळे कुटुंबियांनी पिकवलेली केळी इराणला निर्यात केली आहेत. यातून त्यांना एकरी चार लाखाचा नफा झाला आहे.
त्यानंतर थोडे एक्सपोर्ट बंद झाल्यामुळं कसं झालं की शेत शेतकऱ्यांना फटका बसला की थांबला माल. परंतु त्यासाठी आम्ही लोकल मार्केट बघितलं आणि लोकल मार्केटमध्ये आम्हाला पंधरा हजारपासून दहा बारा हजारपर्यंत दर मिळाला. आणि विशेष म्हणजे आर्थिक कमी दिवसात चांगला आर्थिक लाभ ह्या केळी पिकातून मला मिळाला. आणि कसं झालं की त्यामुळं मला सर एक चार लाख रुपये आता जे ह्या बागेतून मिळाल्यात, अजून एक एक दोन लाखाची अपेक्षा आहे मिळतील. म्हणजे एकरी सर्वसाधारण हिशेब काढला तर तीन साडेतीन चार लाखापर्यंत उत्पादन निघतंय. आणि आम्ही ह्याला पूर्ण खर्च रासायनिक खताचा, औषधाचा, मजुरीचा सगळाच पूर्ण खर्च एक लाख रुपये केलाय. त्यामुळं कमी कालावधीमध्ये ही केळी पीक फायदेशीर आहे असं मला शंभर शंभर टक्के वाटतंय. आणि ही फेरपालटीला सुद्धा चांगलं पीक आहे. हे काढल्यानंतर ऊसाचं उत्पादन शंभर टनापर्यंत निघते. त्यामुळं मी ऊस केळी ऊस केळी अशी फेरबदल करून जमिनीचा पोत सांभाळून आणि पुढच्या पिढीला आपण जमीन कशी चांगली देता येईल ह्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत. पंधरा ते वीस वर्षे ह्याच रानामध्ये केळी आणि ऊस ही दोन पिकं घेतोय आणि शंभर टक्के मी आर्थिक फायदा चांगल्या पद्धतीने करून घेतोय. ह्याच्यामध्ये जे आम्ही जी जी खतं वापरलंय ती पूर्वी पाच ट्रॉली शेणखत, दोन दोन टन गांडूळ खत आणि बाकीची जी खतं आहेत ती आपण म्हणजे पान वगैरे तपासून तज्ज्ञांच्या सल्ल्यानं घेतलं. त्यामुळं असा आणि ड्रीपमधनं खतं दिल्यामुळं ते आता जे चिलिंग हे प्रकार जे चालू झाला केळीमध्ये, सगळीजण केळी नाकारायला लागल्यात, ते बंद झालं आणि चांगल्या क्वालिटीचा माल तयार करायसाठी आम्हाला चांगलं हे मिळालं. त्यात आमचा म्हणजे आमच्या काकांचा मुलगा ज्ञानेश्वर म्हणून आहे, तो बी एस सी ॲग्री आहे, त्यांना सुद्धा पूर्ण टेक्निक ह्या केळीमध्ये वापरलं. त्यामुळं कमी दिवसात चांगला मला आर्थिक लाभ मिळाला.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.